नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे इथं पत्तागोबीच्या पानाचे पकोडे. तर मी इथं पत्तागोबी घेतलेली होती. या पत्तागोबीचे काही पानं काढून घेतलेले आहेत मी. अशा प्रकारे मी पानं काढून घेतलेले आहेत पत्तागोबीचे. तर आता आपल्याला हे पानं बॉईल करून घ्यायचे आहेत. साधारण 5 ते 6 मिनिट मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे पत्तागोबीचे पानं घालून घ्यायचे आहेत. आपण याला थोडंसं पाण्यामध्ये असं बुडवून घेऊया. 5 ते 6 मिनिट आपल्याला हे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत बॉईल करून घ्यायचे आहेत पानं. आपले पत्तागोबीचे पानंसुद्धा व्यवस्थित बॉईल झालेले आहेत. मी 5 ते 6 मिनिट हे बॉईल करून घेतलेले आहेत. तर आता आपण काढून याला थंड करून घेऊया. इथं मी पत्तागोबीचे पानं काढून घेतलेले आहेत, थंडसुद्धा झालेले आहेत. तर यासाठी आपण आता चणा डाळीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी इथं 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, कोथिंबीर घालायची आपल्याला कापून घेतलेली. त्यानंतर मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरं मिक्सरमधून थोडंसं जाडसर काढून घेतले ते घालायचं आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे आपल्याला पीठ. थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं आपल्याला. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. व्यवस्थित आपलं पीठ भिजलेलं आहे.
इथं आता मी एक पान घेतलेलं आहे पत्तागोबीचं. तर आपल्याला हे बेसन पिठाला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. तर आता आपल्याला व्यवस्थित हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बाकीसुद्धा आपल्याला असेच पकोडे बनवून घ्यायचे आहेत पत्तागोबीचे. अशा प्रकारे पत्तागोबीच्या मी सर्व वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक एक करून पत्तागोबीच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडकडून आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत व्यवस्थित अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आपण पलटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित असा गोल्डन कलर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडकडून असा गोल्डन कलर झालेला आहे, व्यवस्थित तळलेली आहे आपली वडी. तर आता आपण काढून घेऊया. खायला खूप टेस्टी लागते आणि करायला पण खूप सोपे आहे. अशा प्रकारे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा आपण अशाच तळून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशा आपल्या पत्तागोबीच्या पानाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि तुमच्या वड्या कशा झाल्यात हे नक्की मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.